एकदम खमंग आणि कुरकुरीत. प्रवासात तर ना महिनाभर ही chatani टिकून राहणार. भाजीला काही नसतं प्रवासामध्ये, तर अशा वेळेला ह्या अशा चटण्या करून न्यायच्या, पोटभरीच्या असतात. चला रेसिपी बघूया. चटण्या ह्या पूर्णपणे वेगळ्या प्रकारच्या आहेत. तर त्यातली आज पहिली chatani करतोय ती आहे शेंगदाण्याची hirwichutney. तर त्यासाठी आपण ज्या बाजारातून मिरच्या आणतो बघा, त्यातल्याच मिरच्या ह्या छोट्या छोट्या आकाराच्या असतात, त्या निवडून बाजूला काढायच्या. मी इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतोय. तर एक मिक्सरच्या जारमध्ये एक वाटीभर कच्चे शेंगदाणे घेतले. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. लसूण जरा जास्त घालायचा. थोडंसं आपण जिरे घालतोय आणि आपण इथे मिरच्या घालून घेतल्या. मिक्सरला आपल्याला ऑन ऑफ बटन करत एकदम जाडसर असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक वाटायचं नाही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार बारीक मीठ घालून घेतलं. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालून घेतली. पाव चमचा हळद घालतोय. हळदीने कसं ह्या चटणीला छान असा कलर येतो म्हणून हळद घालायची. आणि आता हे परत एकदाच एकच गिरकी घेऊन मिक्सरला ओबडधोबडच हे वाटण वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने हे आपलं वाटण तरी तयार झालेलं आहे. तर आपण हे आता मस्त परतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूया. पॅन बारीक आचेवर गरम करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण एक दोनच चमचे तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये फोडणीसाठी हिंग घालायचं थोडंसं. हिंगामुळे ही chatani पचायला हलकी होते. आणि सॉरी बरं का, कारण इथं हे वाटण टाकताना व्हिडिओचं बटन ऑन करायचं राहून गेलं. हिंग टाकल्यानंतर लगेचच आपण मिक्सरला जे शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ते घालून घेतलं आणि तीन ते चार मिनटं मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. आणि हे एकदम थंड झाल्यावरच मग आपल्याला डब्यात भरायला घ्यायचं. अशाच पद्धतीने आता आपण दुसरं chatani करतोय शेंगदाण्याची, ती लाल कलरची असणार आहे. ती पण पूर्णपणे रेसिपी वेगळी आहे, परंतु ती ती पण इतकी खमंग होते ना, नक्की अशा पद्धतीने ही chatani पण करून बघा. तर सुरुवातीला मस्त लोखंडी तव्यामध्ये एक वाटीभर शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आणि आपण एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने फक्त ठेचून घ्यायच्या, खूप बारीक ठेचायचं नाही. खमंग असे शेंगदाणे आपले भाजून तयार झालेत. एक साईडला थोडं थंड करायला बाजूला ठेवून दिलं. नंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल जसं गरम झालं की गॅस बंद करून टाकायचा आणि त्याच्यामध्ये आपण जिरे फोडणीला द्यायचे. जिरे लगेचच फुलतात. त्यानंतर आपण ठेचलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा. एखाद्या मिनिटासाठी छान त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस बंदच ठेवायचं आहे आपल्याला. लसूण खूप असं सोनेरी कलरवर नाही भाजायचा, कच्चा थोडासा थोडासा पकलेला असंच ठेवायचा आहे. तर त्यानंतर आपण थोडीशी हळद परत त्याच्यात घालून घेतली आणि जेवढं मिरची पावडर पाहिजे, तिखट तुम्हाला जितकं लागेल तेवढं तिखट यामध्ये घालून घ्यायचं. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. गरम पॅन असल्यामुळे हे छान असं खमंग फोडणी तयार होते. आणि आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते मिक्सरच्या एका जारमध्ये पूर्णपणे काढून घ्यायचे. त्यामध्ये आपण ही लसणाची पूर्ण फोडणी घालून घ्यायची. तर त्यानंतर आपण जसं hirwichutney वाटली त्याच पद्धतीने ही पण chatani वाटतोय. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं. परत हे मिक्सरला बटन ऑन ऑफ करत ओबडधोबड जितकं बारीक हवं असेल त्यानुसार तुम्ही हे वाटण वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने ही आपली खमंग अशी शेंगदाण्याची लाल चटणी तयार झाली. आणि ही पण थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून घ्या. प्रवासात mahinabhar टिकते. एखाद्या दिवशी भाजीला काय नसेल तर ही फक्त थोड्याशा दह्यामध्ये टाकून भाकरीबरोबर खावा किंवा पोळीबरोबर तसंच खावा. आणि Vedika's Recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.